तो आजचा व्लॉग मी स्टार्ट करते because ह्यांना जायचं दुकानामध्ये आणि कारण ना आज आहे काय म्हणतात, अभ्यंगस्नान आहे. तर दिवाळी म्हणजे उद्या पूजा करायची का आज लोकांना समजत नाही, बट मी पण लक्ष्मीपूजन उद्याच करणार आहे. आणि आज आम्ही बाबूचं करणार आहे अभ्यंगस्नान, म्हणजे त्याला उटण्याने आंघोळ घालायची. आणि बाबू मम्मीकडे ठेवलेला आहे, कारण ना आता किती वाजले, 3:30 वाजलेले आहेत आणि 3 वाजताच अमावस्या लागली आहे. सो बोलली त्याला ना इकडे तिकडे करण्यापेक्षा तिकडेच ठेवलं आहे, काय कामं असेल तर मी इथून करून जात जाईल, कारण घरी कोणीच नाही आहे आणि तो मला काहीच काम करून देत नाही आजकाल. म्हणजे ना मी कुठे पण जाईल ना, माझ्या मागे मागे येतो, काहीतरी काम वाढवतो. सो मला पण थोडंसं फराळ करायचं होतं, तर त्याला तिकडेच ठेवलं आहे आणि साफसफाई वगैरे केली आज जरा, कारण उद्या पूजा करायची आहे. तर आता मी पोहे म्हणजे चिवडा बनवायला घेते, तर पोहे वगैरे पहिले भाजून घेते.
सो गाईज, ब्लॉग कंटिन्यू करायच्या आधी आज आम्ही हे ऑर्डर केलेलं अगारोचं बॅगलेस व्हॅक्यूम क्लीनर. सो याच्यासोबत तुम्हाला मिळतं हे मॅन्युअल अगारोचं, ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण सारे याच्यामध्ये डिस्क्राईब केलेलं आहे, जसं काय तुम्हाला कसं यूज करायचं आहे, आणि तुम्हाला 1 इयरची वॉरंटी कार्डसुद्धा मिळेल. पाईप जो तुम्ही इथे जॉईन करून आपण क्लीन करण्यासाठी यूज करणार आहे आणि इथे अटॅचमेंट दिलेले आहे. आणि नेक्स्ट हा पाईप आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही अजून तुम्हाला जर लेंथ वाढवायची असेल पाईपची, त्यासाठी हे एक्सटेन्शन दिलेलं आहे. सो नेक्स्ट हे नोझल्स आहे वेगवेगळ्या प्रकारचे आणि हा ब्रश नोझलसुद्धा आहे. आणि हे मेन युनिट आहे जे तुम्हाला खाली या पाईपला जॉईन करायचं आहे. सो या मेन युनिटला तुम्हाला इकडे दिलेले आहेत फर्स्टली व्हील्स, ज्याच्या हेल्पने तुम्ही हे पुढे मागे असं करू शकता. इथे तुम्हाला बघू शकतात हे लाईट इंडिकेटर आहे, जिकडे तुम्हाला ऑन ऑफ समजेल. आणि इकडे तुम्हाला पॉवर स्वीपचे बटन आहे, जिकडून तुम्ही पॉवर ऑफ किंवा ऑन करू शकता. इथे तुम्हाला दिलेला आहे हाऊस कनेक्टर, जिथे आपण हा पाईप अटॅच करू शकतो. आणि क्लीन करण्यासाठी तुम्हाला इथे डस्टबिन दिलेले आहे, हे तुम्ही क्लीन करून वॉश करून क्लीन करू शकता.
करायला एकदम सोपं आहे, फक्त हे हुक आहे आणि असं करून आपलं असं करायचं, अटॅच झालेलं आहे, 5 मिनिट झाले आणि एकदम सोपी आहे. बघा, अशी खेचायची आणि ती सोडून द्यायची.
आणि ती प्लगला ऑन करायची असेल ना, ऑन करण्यासाठी.
ऑटोमॅटिक जाते आतमध्ये.
ओके, काहीच ऑन झालेलं आहे.
सक्शन पॉवर बघू शकता तुम्ही.
ओ शिट, खूप भारी आहे, खूप पॉवर आहे याला. क्लीनिंग करून झालं आहे. आणि ही जी कॉर्ड आहे ना, ही आतमध्ये टाकायचं खूप इझी आहे, फक्त तुम्हाला हा बटन प्रेस करायचा आणि ऑटोमॅटिक ती लॉक होते. सो गाईज, ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला इझी, फक्त डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, टॅप करून तुम्ही ऑर्डर करू शकता.
सामान मागवलं आहे. सो त्याच्यामध्ये काय पेढे वगैरे असं काय काय मागवलं आहे, उद्याच्या पूजेसाठीच सामान आहे. तर हे लाईट्स आहेत. तर चला मग आता पटकन मी बनवून घेते पोहे पहिले, चिवडा. ज्या मावशी आहेत ना भांडेवाले, ते खूप जास्त सपोर्ट करतात. म्हणजे कुठे पण असेल ना मी, तर मी बोलली ना मावशी हे करून देतं, मला लगेच ते काहीतरी मदत करून देतात. सो त्यांच्यासाठी मी अमूल पेढे मागवलेत, तर त्यांना देते. आणि साडी एक दिलेली आणि बोनस पण दिलेला. सो त्यांना पण दिलाच पाहिजे, कारण ते आपल्यासाठी नेहमी कामं करत असतात आणि अशा लोकांसाठी बोनस किंवा हे काय द्यायला खूप खूप आवडतं मला. आणि त्यांच्या मुलीसाठी मी एक ड्रेस पण काढलेला, एक मुलगी आहे त्यांची, सो त्यांना एक ड्रेस पण देते मी. तर चला मग पहिले त्यांना देऊन टाकते. सो गाईज, इकडे बनवायला घेतलेला आहे तो चिवडा. चिवड्यासाठी ते पोहे पहिले भाजून घेते आणि थोडंसं कमी तेलमध्येच भाजायचं, तेव्हा ते क्रिस्पी होतात. आणि मस्त स्लो गॅसवरती भाजायला घेतलं आणि इथे डाळ काढून ठेवलेली चण्याची, शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची कापलेली आहे. आणि तोपर्यंत इकडे आपण कांदाच बोलतो, खोबरं वगैरे फ्राय करून घेऊया आणि कडक होईपर्यंत फ्राय करायचे सगळ्या काही गोष्टी. आणि इकडे पोहे पहिले मी याच्यामध्ये घेतलेले, ते अर्धे फ्राय करून याच्यात ठेवलेत, अर्धे अर्धे केलेले, because 1 किलोचे पोहे आहेत ना, सो हे तर एकदम मस्त क्रिस्पी झालेले आहेत फ्राय करून. तर आता हे पण फ्राय करायचे आपल्याला चॉकलेटी होईपर्यंत. भाजून घेतलेले पोहे, खोबरं, शेंगदाणे, कढीपत्ता आणि मिरची आणि ते डाळ टाकलेली आहे. भाजून तर झालेलं आहे, आता फक्त फोडणी द्यायची आहे. याच्यामध्ये जिरा मोहरी आणि हळद मीठ याची फोडणी द्यायची आहे. सो एकदम असं शांत शांत झालं आहे घरामध्ये ना, बाबू आणि हे नाही येत ना, ते एकदम वेगळंच वाटतंय. बट ठीक आहे, काम करायचं, पटकन काम होऊन जातं. मग एकदा साईडला झालं ना, मग उद्या पूजा वगैरे करायला एकदम मोकळे होऊन जाईल. सो आता फोडणी देऊन घेते. <coughs> थोडंसं ना तेल टाकते परत एकदम, आणि सगळं मी एकदम कमी तेलामध्येच केलेलं आहे, थोडं थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेतलेले पोहे वगैरे. तर आता फोडणी पण दिलेली आहे मस्तपैकी. आता सगळं मिक्स करून देते पूर्ण पोहे वगैरे. सो ते एकदम हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं. तर बघूया ते कसे बनतात ते. फर्स्ट टाईम करते ॲक्च्युली मी पण. तर आता पहिले तरी तयारी करून घेते चिवड्यासाठी. ते कढीपत्ता, मिरची आणि तो खोबरं कापून घेते आणि मग एक एक करून भाजून घ्यायचं शेंगदाणे वगैरे. तर मी पण फर्स्ट टाईमच बनवते. बट चला आता बनवून घेऊया पटकन. बाबू झोपलाय, तो उठायच्या आधी बनवून मला तिकडे जावं लागेल आणि त्याचं ते अभ्यंगस्नानचं ते म्हणजे उठण्याची आंघोळ वगैरे करावी लागेल.